सर्वांना नमस्कार. तब्येत ठीक नाही, सर्दी खोकला आहे आणि माझी फुसफुस ऐकावी लागेल, समजलं? तर तेवढं समजून घ्या. तर मधु इंद्राच्या <coughs> ऑफिसमध्ये संग्राम आणि तिची रोमॅन्सची प्रॅक्टिस करण्याच्या नादात इंद्रा आणि आर्यामध्ये भांडण लागलं आणि म्हणून संग्राम तिला म्हणाला, मधु आता इथून पुढं हे असलं काहीही करण्याची गरज नाही. माझ्या घरच्यांना आता पटलं आहे की आपण दोघे एकमेकांवर प्रेम करतो आणि ते आता डिम्पलसोबत लग्न कर असा हट्ट करत नाहीत मला. आणि मधु म्हणाली, ओके, जशी तुझी इच्छा. आणि ती निघून बाहेर गेली. इतक्यात संग्रामच्या मम्मीचा फोन आला आणि ती म्हणाली, संग्राम तू पटकन घरी ये, नैनाचे डॅडी घरी आलेले आहेत, डिम्पलसुद्धा सोबत आहे आणि आता आपल्याला लग्न ठरवायचंच आहे. तुझी जी कोणी गर्लफ्रेंड आहे ना, मधु का कोण, तिला विसर आणि कारण डिम्पलसोबत लग्न करणं तुझ्या फायद्याचं आहे. आता संग्रामच्या मम्मीचा मधुला विरोध होता, कारण मधुने पहिल्या भेटीतच तिला स्पष्ट सांगितलं होतं की मी सुद्धा नैनासारखी वागणार, डॅडीकडून आणलेला पैसा आणि दागिने तुला देणार नाही. आणि आतापासूनच संग्रामच्या मम्मीनं मधुला नापसंतीचा शेरा मारला आणि नैना म्हणाली, बघा मम्मी कशा प्रकारे ती बोलली, पण आमची डिम्पल अशी नाही करणार, ती स्वतःसोबत तुमच्यासाठी सुद्धा ज्वेलरी कॅश घेऊन येईल, बघाच तुम्ही. आणि संग्रामची मम्मी पुन्हा पाघळली, तिच्या तोंडाला पाणी सुटलं आणि <coughs> साम दाम दंड भेद वापरून संग्रामवर दबाव आणून आणि इमोशनल ब्लॅकमेल करून त्याला हे लग्न करायला लावणार म्हणजे लावणार असं नैनाला तिनं सांगितलंच. आणि संग्रामला माहीत होतं त्याच्या मम्मीचा स्वभाव, ती कशा प्रकारे नैनाचं ऐकते हे माहीत होतं. आणि संग्राम आता घाबरला आणि मधूकडे गेला आणि म्हणाला, मधू थांब, आपण पुन्हा प्रॅक्टिस करू. माझी मम्मी ना मला खूप पुन्हा डिम्पलसोबत लग्न करण्यासाठी फोर्स करते आणि मला तूच वाचवू शकते. आणि मधूनं आता हाताची घडी घातली आणि त्याच्याकडे बघायला सुरुवात केली आणि त्याला म्हणाली, हे तू नक्की सांगतोस ना, नाहीतर पुन्हा म्हणशील काही गरज नाही. संग्राम म्हणाला, हो मधू, आत्ता मम्मीचा फोन आला होता आणि ते सगळे येऊन बसले आहेत तिथे, आता काय करायचं? माझ्याकडून ते मला दबाव आणून होकार घेतील. आणि मधू म्हणाली, आता काय करायचं म्हणजे? त्याची काळजी तू करू नकोस, एकच मिनिट असं म्हणून ती आत गेली आणि इंद्राला म्हणाली, इंद्रा कारची चावी प्लीज. आता इंद्रानं सुद्धा कशाला असं अजिबात विचारलं नाही. आणि मधू संग्रामला गाडीत बसवून इंद्राची गाडी घेऊन गेली. आणि तिथे आता नैनाचे डॅडी आले होते. त्यांच्यासमोर जितेंद्र आणि संग्रामचे वडील हात बांधून उभे राहिले होते.
जसे ऑफिसमध्ये उभा राहतात तसे. तसं बघायला गेलं तर हे त्यांच्या मुलीचं सासूर होतं, त्यांनीच इथे अदबीनं वागायला हवं होतं. जितेंद्र आधी त्याच्या घरच्यांचा मान ठेवायला हवा. आणि संग्रामची मम्मी किचन ते हॉल, हॉल ते किचन अशा फेऱ्या मारत होती. नैना ऑर्डरवर ऑर्डर सोडत होती आणि म्हणत होती, मम्मी पाणी, मम्मी कॉफी, मम्मी नाश्ता. आणि त्या मम्मीला वाटलं आता इथे संग्राम असता तर बरं झालं असतं, त्याची खूप हेल्प व्हायची. मम्मीचं सुद्धा वजन होतं जास्त, तिला चालतासुद्धा यायचं नाही तरी पळायची. आणि नैना डिंपलकडे बघून हसायची आणि म्हणायची, मम्मी अहो दुसरी कॉफी आणा, ही चांगली नाही झाली, तुम्ही बघा कशा आता स्लिम होता बरं का काम करून. आणि डिंपल आणि दोघी हसायच्या. आणि बरं का डिंपल, आमची मम्मी पकोडे इतके छान बनवतात ना की काय सांगू तुला, असं नैना म्हणाली. आणि डिंपल लगेच म्हणायची, अच्छा आंटी मग मलाही पकोडे खायचे आहेत. आणि ते ऐकलं आणि संग्रामच्या आईचं तोंड वाकडं झालं, तरीही ती म्हणाली हो हो करते. आणि डिंपल म्हणाली, काय हो आंटी, तुम्ही एखादा नोकर का नाही ठेवत कामाला, तुम्ही का इतकं काम करता? आणि नैना म्हणाली, अगं त्यांना आवडतं काम करायला आणि नोकरांवर जाणारे पैसे वाचतात ना, ते आमच्या मम्मीला पार्लरला जायला होतात, मम्मीला बचतीचा खूप प्रयत्न करतात. असं म्हणून एकमेकीला त्या डोळा मारायच्या आणि हसायच्या. जितेंद्रला ते आवडत नव्हतं, पण आता काय करणार, इथं ऑफिस नव्हतं, घर होतं. तरीही नैनाचे वडील म्हणत होते जितेंद्र आणि त्याच्या वडिलांना की खाली बसा, अजिबात म्हणत नव्हते. अशा प्रकारे नोकरांसारखंच जावयाला आणि त्याच्या वडिलांना नैनाचे डॅडी उभा करायचे. मग ऑफिसमध्ये तर काय करत असतील? जितेंद्रचे वडील नुसती त्याची चापलुसी करायचे आणि <coughs> नैनाचे वडील जितेंद्रला माझ्या मुलीला काहीही कमी पडू द्यायचं नाही असा दम द्यायचे. मग मधू संग्रामसोबत निघाली आणि त्याच्या मम्मीचे सारखे फोन यायचे. आणि मधू म्हणाली, संग्राम मी तुझी हेल्प करत आहे, पण आता तू मला एक प्रॉमिस कर, मी जसं सांगेल ना तसं तू करायचं. तिथली सिच्युएशन काय आहे त्यानुसार आपल्याला वागावं लागेल. आणि तुझ्या घरचेसुद्धा चांगले नाहीत संग्राम, हे माझ्याकडून लिहून घे, त्यामुळे त्यांचंही ऐकत बसायची गरज नाही. त्यांना जर वटणीवर आणायचं असेल तर आपल्याला वेगळं बोलावं लागेल, वागावं लागेल. आणि संग्रामसुद्धा आता हो म्हणाला. मग आता संग्रामच्या मम्मीने नयनाच्या डॅडीला कॉफी दिली. कॉफी देता देता ती खूप दमली होती बिचारी आणि धापा टाकत होती. आणि कॉफी देत असताना तिच्या हातातून कप थोडा बशीमधून लुडकला. नयनाच्या डॅडीच्या पायावर कॉफी सांडली. तशी नयना ओरडून म्हणाली, मम्मी अहो तुम्हाला काही कळतं की नाही? <coughs> ओ my God, इतका एक्सपेन्सिव्ह शूज माझ्या डॅडीचा खराब झाला, चला आता साफ करा. तसे आता डिंपल सोडून बाकीचे तिघे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले आणि नैनाचे डॅडीसुद्धा सगळ्यांच्या तोंडाकडे बघत होते आणि कोण साफ करणार हा शूज हा प्रश्न पडला. आणि नैना म्हणाली, कमॉन जितू, आपल्या घरात हे असं झालं आणि तुम्ही बघत बसाल का? आणि चूक मम्मीकडून झाली ना, मग त्यांनी हे साफ करायला नको का? मग नैनाच्या सासूनं फडकं घेऊन आली आणि ती खाली बसणार इतक्यात संग्रामचे पप्पा म्हणाले, इकडे आण, मी करतो. कारण आता ऑफिसमध्ये बराच वेळा त्यानं असं केलं असेलच, त्यामुळेच त्याला इथं करायला काही वाटणार नव्हतं. आणि किती लाजीरवाणा प्रसंग होता ते. आणि इतक्यात तिकडून संग्राम येताना दिसला. मधू पाठीमागेच गाडी पार्क करत होती आणि तो दिसला रे दिसला की लगेच नैना म्हणाली, पप्पा थांबा, आपल्या घरात सगळ्यात लहान कोण आहे? संग्राम आहे बरोबर? तो करेल ना हे सगळं. संग्राम वेळेत आलास, ये आणि हे स्वच्छ कर. आणि संग्रामची मम्मीसुद्धा म्हणाली, संग्राम पटकन ये. आणि हे ऐकून संग्राम जवळ आला, जाग्यावर उभा राहिला आणि मला, मम्मी काय झालं, काय साफ करायचं आहे? मम्मी म्हणाली, अरे नयनाच्या डॅडीच्या पायावर माझ्याकडून कॉफी सांडली, ती स्वच्छ करायची आहे, त्यांचे शूज खराब होतील ना, तू स्वच्छ कर. आणि संग्राम म्हणाला, सॉरी मम्मी, मी हे नाही करणार. आणि त्याची मम्मी म्हणाली, संग्राम तुझे पप्पा हे करत आहेत, हे तुला चालतं का? तुला लाज वाटते का? चल साफ कर. इतक्यात मधू पाठीमागून आली, तिनं सगळं बघितलं आणि तिला बघून तर नयनाला आणखीनच चेव चढला संग्रामचा अपमान करण्यासाठी. आणि ती लगेच म्हणाली, डिंपल किती कॅश आणशील ग तू? अंकल किती देतो म्हटलेत लग्नात? 1 कोटी की 2 कोटी? तसं तो आकडा ऐकला आणि <coughs> संग्रामच्या मम्मीच्या तोंडाला पाणी सुटलं. आणि ती संग्रामला म्हणाली, संग्राम ही मुलगी इथे काय करते? तिला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग आणि तू हे स्वच्छ कर. मधूने आता हाताची घडी घातली आणि संग्रामकडे बघत होती. आणि आता जर तो नाही बोलला तर मधू खरंच इथून निघून जाणार होती. आणि संग्राम बोलला आणि म्हणाला, मम्मी मी हे स्वच्छ करणार नाही आणि मधूसुद्धा इथून कुठेच जाणार नाही. मी तुला ऑलरेडी सांगितलं आहे, we are in love. आम्ही दोघं एकमेकांना पसंत करतो, एकमेकांवर प्रेम करतो. अशा वेळी आपली पसंती सोडून भलत्याच कोणाशी तरी लग्न करण्याचा प्रश्नच येत नाही, असं म्हणून संग्रामनं आता डिंपलकडे बघितलं आणि म्हणाला, मग कुणी कितीही कॅश आणू दे किंवा ज्वेलरी आणू दे किंवा कुणी कितीही ब्युटिफुल असू दे, मी मधुशीच लग्न करणार.
मला बाकी काही नको, मला फक्त मधू हवी. आणि नैनाला राग आला आणि ती म्हणाली, ठीक आहे, ते नंतर बोलू, आधी हे साफ कर. आता मधू समोर आली आणि म्हणाली, तो का साफ करेल? हे ज्यांचे गेस्ट आहेत ना त्यांनी साफ करावं, <coughs> किंवा ज्यांनी सांडली ना कॉफी त्यांनी साफ करावं. I think संग्राम तुझ्या मोठ्या भावाचे सासरे आहेत ना हे, फादर इन लॉ, मग त्यांनी करावं की साफ? पप्पांनी सुद्धा करण्याची गरज नाही. तसा आता जितेंद्र हादरला आणि आता हे असलं काम, नैनाच्या डॅडीचे पाय पुसायचे, हे त्याचा आत्मसन्मान दुखवणारं होतं. आणि लगेच त्याची मम्मी म्हणाली, नाही मधू, संग्राम लहान आहे, हे तोच करेल, नाहीतर तू कर. आणि मधू म्हणाली, नाही आंटी, संग्राम लहान नाही, तो आता मोठा आहे, त्याचासुद्धा आत्मसन्मान आहे. तुम्ही ठेवला असेल तुमचा आत्मसन्मान गहाण यांच्या पायाशी, पण तो ठेवणार नाही. आणि संग्रामची मम्मी म्हणाली, मधू तू मध्ये मध्ये बोलू नकोस, तू अजून आमच्या घरातली झाली नाहीस, हा आमच्या घरचा मॅटर आहे, तू इथून निघून जा. आणि संग्राम, जर तू हे साफ नाही केलं तर तुझ्या मम्मीचं मेलेलं तोंड बघशील. आणि आता हे ऐकलं आणि मधू चकित झाली. <coughs> संग्राम घाबरला आणि नैनानं हाताची घडी घातली. आणि आता काय करेल संग्राम, आता मधूला कसं वाटेल हे तोऱ्यातच बघत उभा होती. आणि तिनं डिंपलला नजरेनं खुणवलं आणि आता फक्त तमाशा बघ असं म्हणाली. संग्रामचा नाईलाज झाला. त्याच्या मम्मीनं त्याला बरोबर कोड्यात टाकला आणि नेहमी ती अशीच करायची. एक नंबरची मूर्ख बाई होती ती, त्याच्या इमोशनचा फायदा घ्यायची. आणि त्यानं मान खाली घातली, <coughs> कापड उचललं आणि नैनाच्या डॅडीच्या पायात बसून ते स्वच्छ करू लागला. आणि हे बघून मधुला संग्रामचा सुद्धा राग आला. आणि संग्रामची मम्मी मधूकडे बघून म्हणाली, बघ माझ्या मुलाला तू माझ्या विरोधात भडकवत होती का, पण शेवटी तो माझा मुलगा आहे आणि तू बाहेरची, आणि बाहेरचा रस्ता तिकडे आहे, असं म्हणून नैनानं मधूला रस्ता दाखवला बाहेरचा. आणि मधू रागारागातच बाहेर गेली. तिनं खूप रागात गाडी सुरू केली. आणि आताही नैनानं आवर्जून बघितलं तिनं कोणती कार आणली. आजची कारसुद्धा न्यू होती. आणि नैना थक्क झाली आणि म्हणाली, नक्की ही इतकी श्रीमंत असेल का, भाड्यानं तर कार आणत नसेल नाही? बट एनिवे, कोणी का असेना, गेली एकदाची. आणि आता तिचा राग बघून तर असं वाटतंय की तिचं आणि संग्रामचं ब्रेकअप झालं. संग्रामने आता ते सगळं स्वच्छ केलं, खोलीत गेला आणि मधूला फोन ट्राय करत होता. मधूचा मोबाईल तिच्याजवळच होता आणि <coughs> वाजत होता, कंटिन्यू वाजत होता. संग्रामचा कॉल बघितला, त्याचं नाव बघितलं की तिला आणखीन आणखीन त्याचा राग यायचा.
याला काही सांगायलाच नको, हा असाच राहणार असं तिला वाटलं. मीच मूर्ख आहे जी ह्याची हेल्प करते. हा सुद्धा त्याच्या मम्मी डॅडीसारखा गुलाम आहे, गुलाम. आणि गुलाम कधीच चेंज होत नाही, जर त्याला एकदा गुलामीची सवय लागली तर. संग्राम आता इकडे फार घाबरला होता. मधू प्लीज फोन उचल, मधू प्लीज फोन उचल असं म्हणायचा. आणि त्याचा फोन बघितला की मधू चिडायची आणि मधूला आणखीन आणखीन जास्त राग येत होता आणि ती तिच्या गाडीचं स्पीड जास्तच वाढवायची आणि त्या गोंधळातच मधूची धडक समोर असलेल्या ट्रकला झाली आणि तिच्या डोक्याला मार लागला. नशीब जास्त काही लागलं नाही, पण इंद्राच्या गाडीचं नुकसान मात्र झालं. मधू तिथंच स्टेरिंगवर डोकं टेकवून बेशुद्ध झाली. तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. इतक्यात तिच्या फोनवर <coughs> इंद्राचा फोन आला आणि तिचा फोन उचलून एका माणसानं सांगितलं की तिचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये आहे. आणि इंद्रा घाबरला. तो धावतच हॉस्पिटलमध्ये गेला. जाता जाता त्यानं आर्याला सुद्धा फोन केला आणि ती सुद्धा घाबरून कुणाला काहीच न बोलता पटकन निघाली हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी. मधू आता शुद्धीवर आली होती आणि उठून बसली होती. आणि तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, मधू काय झालं, ॲक्सिडेंट कसा झाला मधू? Thank God तुला कमी लागलं, जर जास्त लागलं असतं तर? मधू काहीतरी बोल गं असं म्हणून त्यानं तिच्या हातावर एक मित्र म्हणून हात ठेवला. इतक्यात तिकडून आर्या आलीच आणि तिनं बघितलं होतं इंद्रानं तिचा हात हातात घेतलेला. त्याला वाटलं तिला राग आला असेल. त्यानं पटकन हात काढला, पण आर्या आता काही नाही बोलली आणि मधूला म्हणाली, मधू तू तर चांगली ड्रायव्हर आहेस, मग हे काय झालं? इतक्यात पुन्हा मधूचा फोन वाजला. फोनवर संग्राम होता आणि मधूनं फोनकडे बघितलं. तिनं फोन उचलला आणि फेकूनच दिला आणि म्हणाली, नाही बोलायचं मला याच्याशी. आरोग्याला सांग मला पुन्हा फोन करायचा नाही. मूर्ख कुठला. हा मुलगा ना त्याच लायकीचा आहे. सगळ्यांनी याची मस्करी करण्याच्या लायकीचा आहे. आणि तिचा तो अँगर बघून आर्या आणि इंद्रा चकितच झाले आणि त्याच्यावर ती इतकी का चिडली हे त्यांना कळेना. पुन्हा मधूचा फोन स्विच ऑफ यायला लागला आणि संग्राम गप्प झाला. मग आर्यानं तिला शांत केली आणि म्हणाली, ओके, त्याच्याशी नाही बोलायचं ना तर नको बोलू, आपण घरी जाऊया असं म्हणून आर्यानं तिला घरी नेली आणि इंद्रानं त्याची गाडी बघितली. 2 करोडच्या गाडीचं चांगलंच नुकसान झालं होतं.
आणि मधूच्या कपाळाला लागलेलं बघून नेहा म्हणाली, काय झालं तुला, कसं लागलं? आणि मधू म्हणाली, मम्मी डॅड आले की दोघांना एकाच वेळी सांगितलं तर चालेल का? कारण मी पुन्हा पुन्हा ते सांगत बसणार नाही. आणि तिचा तो ॲटिट्यूड बघितला आणि नेहा तर थक्कच झाली आणि गप्प बसली. तिनं अतुलला फोन करून सांगितलं. अतुलसुद्धा ऑफिसमधून लवकर आला आणि नेहाला त्यानं विचारलं, मधू कुठे आहे? ती म्हणाली तिच्या रूममध्ये आहे आणि आल्यापासून काहीही बोलत नाही, काही विचारायला गेलं की रागात बोलते. अतुल तू विचार की काय झालं. आणि अतुल म्हणाला, नको, आपण तिला काहीच नको विचारायला आत्ताच, तिचा टाईम तिला घेऊ दे, पण नक्कीच तिचं बिहेवियर चेंज झालं आहे, याचा अर्थ काहीतरी समथिंग सिरियस मॅटर आहे. आणि इकडे इंद्रा आर्याला म्हणाला, आरू अगं कारचं खूप नुकसान झालं माझ्या. मधू इतक्या रागात गाडी चालवत होती का? आणि आर्या त्याला म्हणाली, इंद्रा मधू वाचली त्याचं तुला काही नाही का? आणि तुला तुझ्या कारची काळजी आहे का? आणि इंद्राला राग आला आणि म्हणाला, आरू असं काय विचार करतेस? मी फक्त म्हणालो, उलट बरं झालं तिला कमी लागलं, कारण ॲक्सिडेंट मोठा होता, कारण कार पुढून खूप डॅमेज झाली आहे. आणि आर्या गप्प बसली. बघता बघता हे सगळ्याला कळलं आणि अर्जुनसुद्धा फोन करून अतुलला म्हणाला, ती कशी आहे? अतुल म्हणाला, ठीक आहे. आणि इंद्रा म्हणाला, म्हणून तर मी तिला ड्रायव्हर दिला होता, या मुलांचं काही सांगता येत नाही, तरुण खून असतो आणि रागात ड्रायव्हिंग करतात. पण अतुल, ती सगळ्यांच्या कार घेऊन काय करते रे? अतुल म्हणाला, ते कळलं तर बरंच होईल, विचारतो तिला. आणि अतुलने फोन ठेवला. मग आर्यानं रागात संग्रामला फोन लावला आणि म्हणाली, संग्राम ती तुझी मदत करत होती ना, मग काय झालं सांग. इतकं काय झालं जे मधू चिडली आणि तिचा ॲक्सिडेंट झाला? आणि हे ऐकलं तसा संग्राम घाबरला आणि तो म्हणाला, काय, तिचा ॲक्सिडेंट झाला? आर्या म्हणाली, हो, आता पटकन बोल. आणि संग्रामनं तिला घाबरून सगळं सांगितलं. तसं बघायला गेलं तर चूक कुणाचीच नव्हती, मग मधूला इतका राग का यावा हे कळेना. आर्या थोडी अस्वस्थ झाली होती. तिचं डोकंसुद्धा दुखायला लागलं आणि ती डोकं पकडून बसली. इंद्राने तिला जवळ घेतली आणि तिचं डोकं चेपायला सुरुवात केली. आणि आर्या म्हणाली, इंद्रा काय झालं असेल रे? मधून ही गोष्ट इतकी मनाला का लावून घेतली? इंद्रा म्हणाला, मग आता ते तीच सांगेल. आणि आर्या म्हणाली, आणि इंद्रा, आज सगळ्या एम्प्लॉईंना मी डिसमिस केलेलं असताना सुद्धा कामावर का होते त्या? मी पुन्हा बघितलं कॅमेऱ्यात, मला आन्सर दे. आणि इंद्रा म्हणाला, आरू बेबी, त्या तुला भेटायला आल्या होत्या, तू भेटली नाहीस म्हणून त्यांनी काम केलं, त्या तुझी माफी मागत आहेत, प्लीज माफ कर ना. आणि आर्या म्हणाली, नाहीच, त्यांना डिसमिस केलं म्हणजे केलं.
त्यांनी ऑफिसला यायचंच नाही. आणि इंद्रा म्हणाला, आरू, त्यांना डिसमिसचा मेल रात्री गेला, पण बेबी रूल असा आहे की ऑफिस टायमिंगमध्ये 11 ते 5 त्यांना डिसमिस केलं जाऊ शकतं. याचा अर्थ त्या डिसमिस नाहीत, ओके? आता आर्या हसली आणि त्याच्याकडे बघून म्हणाली, इंद्रा आधी मला सांग, हा क्लॉज तुला कोणी सांगितला? डॅडने, राईट? आणि तो हसून म्हणाला, येस ऑफकोर्स, अब जहर को काटने के लिए जहर ही लाना पडता है ना, म्हणून तुझ्या निर्णयावर उपाय म्हणून तुझ्या डॅडला विचारलं आणि त्यांनी मला सांगितलं. आणि आता इंद्रा हसणाऱ्या आरूच्या गळ्यात हात टाकून तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, आरू, आरू सॉरी ना, मी फक्त दाखवत होतो की <coughs> संग्रामला दाखवत होतो मधूच्या सांगण्यावरून की मुलींचा हात कसा पकडतात, हवं तर तू तिला विचार. आणि आर्या म्हणाली, मधू जरा जास्तच वाहवत चालली आहे संग्रामच्या मॅटरमध्ये, आता तिला विचारावंच लागेल. आणि आता तू झोप. तसं इंद्रानं वाईट तोंड केलं आणि झोपला. आणि ती थोडी हसली. पुन्हा त्याच्या पाठीमागून त्याला मिठी मारली आणि म्हणाली, इंद्रा लगेच झोपला पण उठ ना. आणि आता त्याला नाही म्हणून त्यानं सरळ डोळे झाकून घेतले आणि रुसला. आता तिनं बाल्कनी उघडली आणि मस्त थंड हवा आत आली. आणि आर्यानं आता दोन्ही हातांनी तिचे केस फुगवले, केसांमध्ये हवा भरून घेतली आणि पाण्यानं भरलेल्या ग्लासला उचललं आणि त्यावर टिचकी मारली आणि थोड्या मादक अदा दाखवत त्याच्यासमोर आली. पण त्यानं तर डोळे झाकले होते आणि ती गाणं म्हणायला लागली, आखें तो खोलो स्वामी, जवानी देखो स्वामी, तुम बादल मैं धरती हूँ, बूंद बूंद को तरसी हूँ, अब तो बरसो स्वामी. आणि आता इंद्रानं आणखीन रुसून आणखीन रुसून अख्खं ब्लँकेट अंगाभोवती गुंडाळून घेतलं आणि झोपला आणि आर्यानं डोक्यावर हात मारला.